व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच WMBN ऑफिसचे उद्घाटन लखुजी राजे यांचे 16वे वंशज शिवाजीराव जाधव सिंदखेड राजा यांच्या हस्ते करण्यात आले.
मुहूर्तावर आपल्याला अतिथी म्हणून लाभलेले आपले जिजाऊचे वंशज शिवाजीराव जाधव यांचं या ठिकाणी आगमन झालंय आणि ते सत्कार आपण केलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे अध्यक्ष भारतीय कृषक समाज डॉक्टर सुभाष नलांगे त्यांचं पण या ठिकाणी आगमन झालंय आणि त्यांनी पण या ठिकाणी आशीर्वाद पण या ठिकाणी आलेले आहेत. आणि ज्यांचं सतत आपल्या परिवारावर हमेशा छायाचित्र असतं असे महाराज ते पण या ठिकाणी आहेत. तर याचा सत्कार झाला आहे, ते त्यांचे दोन शब्द आणि त्यांचे मत व्यक्त करतील अशी अपेक्षा करतो. Thank you. Nalange सरांनी
का? कारण असं चित्र निर्माण केलंय. आजही ओबीसीचे नेते आणि आता जर आपण बघितलं तर खऱ्या अर्थानं मराठा आरक्षणासाठी लढणारा मनोज जरांगे असतील तर यांना कुठेतरी विरोध करण्याचं काम काही ओबीसी नेत्यांनी केलेलं आहे, परंतु समाज त्यांच्या पाठीमागे असेल असं मला वाटत नाही. मला आपल्या माध्यमातून राजकारणी मंडळीलाच हे सांगायचं की याच्यातलं राजकारण बंद करून जे तुम्ही मराठा आणि ओबीसीला एक लढवण्याचा प्रयत्न जो सुरू आहे तो थांबवा, कारण भविष्यामध्ये सर्व समाजाला एकत्र करण्याचं काम मराठा समाजानं केलं. आज त्या मराठा समाजावर काही जर वाईट दिवस आले असतील तर त्यांना सुद्धा बरोबर घेऊन चालण्याचं काम ओबीसींनी सुद्धा केलं पाहिजे असं मला आपल्या माध्यमातून सांगायचं.
समाजामध्ये तेढ निर्माणाचं काम करून सनी मराठा समाजाच्या तोंडात
जे चित्र आहे त्यावरून तर तसंच दिसतंय की मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचंच काम आतापर्यंतही झालंय. मागच्या समाजा आत्ताचे मुख्यमंत्री असो मागचे असो, आताचे नवीन मुख्यमंत्र्यांना मी दोष देणार नाही, मागच्या सुद्धा लोकांनी राजकारणी मंडळीने तेच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही श्रीमंत मराठ्यांमुळं सर्वसामान्य मराठ्यांवर सारखेच एकाच ट्रीटमेंट सगळ्यांना एकच देत आहे, ते वाईट आहे.
या प्रश्नाशी तुमचा सरळ संबंध येत नाही.
लोक फक्त आपली पोळी भाजून घेण्याचंच काम करतायत. माझं असं म्हणणं की यांनी आज आता खरं जर पाहिलं तर राज्य सरकारकडे आरक्षण देण्याचा अधिकारच राहिलेला नाही. यांनी एक मोठा ठराव घेऊन केंद्र सरकारकडे जायला पाहिजे आणि त्यांनी त्यांना सांगायला पाहिजे आम्हाला आता ओबीसीमध्ये मराठ्यांना ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्या, कारण आज मराठा समाजातील माझ्या मते 60%च्या वर 60-70% वर समाज हा ओबीसी मराठा समाज ऑलरेडी झालेला आहे. 30%साठी हा विरोध ते करतायत, तर या लोकांना सुद्धा मराठा समाज ओबीसीतून आरक्षण द्या आणि ओबीसीची संघट मोजमाप करून पुन्हा त्यांना आरक्षण वाढवून द्या आणि आरक्षण वाढवून देण्याचं काम केंद्र सरकारच करू शकतं. माझी अशी विनंती आहे की याच्यानंतर भविष्यामध्ये होणारं आंदोलन हे राज्य सरकारचं न होता केंद्र सरकारच्या विरोधात व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी गेलो. माझी सुद्धा म्हणून आपल्या माध्यमातून एक विनंती राहील की आपण जे आरक्षणाच्या संदर्भात आंदोलन करताय त्यामुळं किमान आज महाराष्ट्रातील समाज एकत्र एकजूट करण्याचं काम मराठा मोर्चानंतर आज मनोज जरांगेंच्या माध्यमातून होत आहे. आणि तो एक अतिशय युवक, अतिशय गरीब घरातला माणूस सर्वसामान्य लोकांसाठी लढत देताना दिसतोय. त्यामुळे मराठा समाज सुद्धा निस्वार्थपणे ते लढत असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे आहे. मी सुद्धा मनोज जरांगेंच्या कितीतरी कार्यक्रमाला यापूर्वी पण गेलोय, भविष्यामध्ये पण मला त्यावेळेस ज्यावेळेस जायचं काम तिथं पडेल त्यावेळेस मी निश्चित जाईल आणि मनोज जरांगेंनी उभा केलेल्या लढ्याला माझा पूर्णपणे पाठिंबा.
मराठा आंदोलनाचा
ते जे विजय काकडेंनी या ठिकाणी सुरू केलंय, स्वतःचे उद्योग निर्माण करा, आरक्षणावर अवलंबून राहू नका. आरक्षण कधीतरी आपण आपल्या हक्काचं ते आपण मिळवून घेणारच आहे, परंतु आत्महत्या करू नका, कारण तुम्ही जिवंत राहिले तरच भविष्यात आपण काहीतरी लढत देऊ शकतो, कारण लढण्यासाठी सुद्धा मावळ्यांची आवश्यकता असते. राजकारण जर बघितलं तर तुम्ही जसं म्हटलं आता की ओबीसी आणि मराठे एकमेकांना लढवण्याचं काम, भांडण करण्याचं काम, आता एक मध्ये व्हॉट्सअपला एक चांगला विनोद आला होता, तो सर्वांनी वाचला. त्याच्यामध्ये असं होतं की एका साखरेच्या डब्यामधून लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या हे साखर खाण्याचं काम करत होत्या आणि पद्धतशीरपणे लाल मुंग्या सुद्धा साखर खात होत्या आणि काळ्या मुंग्या सुद्धा साखर खात होत्या, परंतु एक माणूस येतो त्या डब्याला हलवतो आणि त्यामुळं लाल मुंग्या या काळ्या मुंग्यावर तुटून पडतात आणि काळ्या मुंग्या या लाल मुंग्यावर तुटून पडतात. तसा प्रकार या आरक्षणाच्या माध्यमातून झालेला आहे. आज ओबीसी आणि मराठ्यांना लढवण्याचं काम हे मंडळी करतायत. मला असं वाटतं हा लढा ओबीसी आणि मराठ्यांनी एकत्र देऊन केंद्र सरकारच्या विरोधात जाऊन, कारण आता इथे 30% मराठे राहिलेले असतील, 30 असतील, 25 असतील, यांना एकत्र घेऊन ओबीसीच्या मध्ये घेऊन पुढचा लढा हा एकत्रपणे लढला पाहिजे.
राजमाता जिजाऊंचे वंशज.
छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, त्यानंतर शाहू महाराज असतील, यांच्या राज्यामध्ये कधीही भेदभाव नव्हता. आरक्षण जे सुरू केलं ते शाहू महाराजांनी सुरू केलं की आपल्या समाजातील जे लोक मागं पडले त्यांना पुढे आणण्यासाठी त्या काळात त्यांनी आरक्षण सुरू केलं. त्याच्यामध्ये त्यांनी मराठा समाजाला सुद्धा, गोरगरीब मराठ्यांना सुद्धा त्यांनी त्या यादीमध्ये घेतलेलं होतं, परंतु ते आरक्षण कधीतरी गळून पडलं आणि मराठ्यांचं आरक्षण जे यादीमधलं होतं ते निघून गेलं आणि आज मराठ्यांना आरक्षणासाठी झगडावं लागतं. जे दुसरे ओबीसी बांधव आम्हाला म्हणजे मराठा समाजाला आज आरक्षण मिळू देत नाहीत, त्यांना मला हे सांगायचं की बाबांनो, तुम्हाला शाहू महाराजांनी सोन्याच्या ताटामध्ये, चांदीच्या ताटामध्ये सोबत घेऊन जेव्हा बसवलं आणि आपल्या ताटातला घास तुम्हाला दिला, त्याच पद्धतीने आज तुम्ही आता एका ठिकाणी बसलेले आहात, स्थिर झालेले आहात, तर आज जे आमच्या घरात मराठा बांधव जे गरीब ज्या घरी लढतायत, जे मुलं आज ज्यांना आरक्षणाची खऱ्या अर्थाने गरज आहे, त्या मुलांना तुम्ही आरक्षण मिळू द्या आणि तुमच्या बरोबरीला येऊ द्या, एवढीच आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
मराठा आरक्षणामुळे गुन्हा गोविंदाने नांदणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
आजच्या जर घटना आपण देशभरातल्या बघितल्या तर तो आजचा विषय नाही आहे खरं पाहिलं तर. आज मणिपूर असेल, आज आता मणिपूरला मागं टाकून आपण महाराष्ट्र पुढे चालला आहे आणि कुठंतरी असं वाटतं की शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये एखाद्या लेकीचा विनयभंग करणारा असेल, बलात्कार करणारा असेल, त्याला चौरंगा नावाची एक शिक्षा दिली होती. ती शिक्षा म्हणजे त्या माणसाला जिवंत ठेवायचं, परंतु त्या दोन्ही हात आणि दोन्ही पाय कापायचे, अशा पद्धतीची चौरंगा नावाची शिक्षा त्यांनी त्या काळात केली होती. तशा शिक्षा देण्याची गरज आज आहे का याच्यावर विचार होण्याचं गरजेचं आहे. एकीकडे आपण म्हणतो यांना फाशी झाली पाहिजे, लगेच दुसरा वकील उभा राहतो त्यांना फाशी देऊ नका म्हणणारे सुद्धा लोक या ठिकाणी निर्माण होत आहेत. मग त्या कोवळ्या बालकांचं काय की ज्यांच्यावर अत्याचार झाले? खऱ्या अर्थाने त्या बालकावर अत्याचार होणं म्हणजे समाजावर अत्याचार आहे. जिजाऊ साहेबांनी परनारीबद्दल त्यांचं जे धोरण महाराजांनी ठेवलेलं होतं ते कुठं लयास चाललंय. म्हणजे आज आपण जर बघितलं तर मी सिंदखेड राजावर आलो, जिजाऊ मासाहेबांचे वडील राजे लखुजीराव जाधव यांनी त्या काळामध्ये मुलगी व्हावी म्हणून नवस केला, मुलगी झाली म्हणून स्वतःच्या राज्यामध्ये हत्तीवरून साखर वाटली आणि एवढंच करून ते थांबले नाही तर त्यांनी बांधलेल्या महालाला स्वतःच्या पत्नीचं नाव म्हणजे म्हाळसा महल नाव त्यांनी त्या काळात दिलं. एवढा महिलांबद्दल परम आदर असणारे लखुजीराव जाधव त्यांचे संस्कार घेऊन जिजाऊंना त्यांनी घडवलं. त्या काळामध्ये 4 राजकुमारांना जे प्रशिक्षण दिलं स्वतःच्या मुलांना, तेच आपल्या मुलीला घोडस्वारी असेल, तलवारबाजी असेल, धनुर्विद्या असेल, त्या संस्कृत वाचन असेल, हे सगळे विषय त्यांनी जिजाऊला एक राजकुमार म्हणून शिकवले आणि भविष्यात तेच विषय ते त्याचा तो आधार घेऊन किंवा त्यांचं जे महाराजांचं जे सिंचनाचं कार्य सिंदखेड्याला होतं, स्वतःच्या शेतकऱ्यांना त्यांनी घडवण्याचं काम जे लखुजीराव त्यांनी केलं होतं, ते संस्कार घेऊन जिजाऊंनी बाळ शिवबाला घडवलं आणि त्या पद्धतीने त्या स्वतःचं एक राज्य त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि त्यांच्या राज्यामध्ये कधी महिलांना त्रास झाला नाही. त्या कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा आपल्या एका सैनिकाला पळून आणली त्यावेळेस त्यांना महाराजांनी सांगितलं की हिच्यासारखे जर आम्ही सुंदर एवढ्या सुंदर जर आमच्या मातोश्री असत्या, कारण जिजाऊ खूप सुंदर होत्या, कदाचित ते वाक्य त्यांच्या तोंडामध्ये घालण्यात आलं असेल, परंतु त्या सुनेचा सुद्धा त्यांनी महाराजांनी आदर केला, त्यांना एखाद्या स्वतःच्या बहिणीसारखं त्यांची बोळवणूक केली आणि त्या आपल्या सैन्यातील सेनापतीला त्यांनी त्या काळामध्ये त्यांना धमकावलं की माझ्या राज्यामध्ये पुन्हा असं काही झालं नाही पाहिजे. म्हणजे असा विचार करणारा राज्यामध्ये आपण आता राहतोय, त्यांचं नाव घेऊन आज राजकारणी लोक राज्य करतायत आणि खऱ्या अर्थाने ही वाईट घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. या घटनेचा पण मी निषेध आजच्या निमित्तानं करतो आणि कुठंतरी या जे लोक आहेत त्यांना धडक बसेल. कोणत्याही समाजामध्ये ज्यावेळेस आपण एखाद्या आरोपीला चांगली जरब बसेल असं काम करणार नाही तोपर्यंत या घटना घडतच राहणार आहे. म्हणून या लोकांना आता जरी कोणी जर केलं असेल तर महाराजांच्या राज्यात जो चौरंगा करण्याचा नियम होता तो नवीन शासनानं लागू करावा आणि बलात्कार करणाऱ्या लहान कन्यांना, मुलींना किंवा कोणत्या भगिनीवर अत्याचार करणाऱ्या माणसाला सजा झालीच पाहिजे या मताचा मी.
छत्र.